आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. सर्वप्रथम अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, रयतेच्या मनावर राज्य करणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणात सुरुवात करतो. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभाळभर शौर्य गाजवले अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आजच्याच दिवशी 1630 रोजी शिवनेरी या किल्ल्यावर झाला. लहानपणापासूनच माता जिजाऊंनी त्यांना रामायण व महाभारतातील कथा सांगून त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. त्यामुळे शिवरायांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांच्या या स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांना अनेक अडचणी आल्या, पण ते कधी डगमगले नाही. त्यांच्या या स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांच्यासोबत तानाजी, सूर्याजी, बाजीप्रभू, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे अनेक मावळे मिळाले. त्यांच्यामुळेच महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. त्यांनी शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी नेहमी स्त्रियांचा आदर केला. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी माणसाचा अभिमान व महाराष्ट्राची शान आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.